हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designer designs. तर आज ह्या वर्क केलेल्या ब्लाऊजपासून गोल गळा न बनवता काहीतरी वेगळा गळा मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक इंच किंवा पाऊण इंचाचं मार्जिन ठेवून आहे तसा गळा असा कट करून घेत आहे. पूर्ण गळा असा व्यवस्थित कट करून घेत आहे. प्रत्येक ब्लाऊजला असे रेडीमेड तयार गळे येतात, ते फक्त गोलच असतात, दुसरा कोणताही गळा येत नाही. त्यापासून मी वेगळ्या आकाराचा छानपैकी युनिक असा गळा कट दाखवणार आहे. तो मधला भाग कट करून घ्यायचा व असा गळा जोडून पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे. तर हा गळा कसा शिवायचा, कसा करायचा हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. बघू शकताय दिलेला जो आपला बॅक साईडचा पार्ट आहे तो मी कट करून पूर्ण घेत आहे. जेवढं आपला एक्स्ट्राचं पाव इंचाचं मार्जिन हवं आहे तेवढं ठेवून सगळा पाठीचा भाग मी हा पूर्ण कट करून घेत आहे. वर्क केलेला भाग बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा, जे मार्जिन जेवढं आपल्याला पाहिजे आहे तेवढं ठेवून एक्स्ट्राचा भाग मी कट करत आहे. असा भाग व्यवस्थित खांद्याला आतल्या साईडने आपली गळा रुंदी किती पाहिजे, गळा आपल्याला किती पाहिजे ह्या हिशोबाने ठेवून शोल्डरवर ठेवून घेत आहे व असा भाग आपल्याला जॉईन करायचा आहे. बघू शकताय तिथून खालच्या भागाला मी तेवढीच दुमडपट्टी लावून घेणार आहे, कारण तिथं मला लेस वापरायची नाही आहे. तुम्हाला जर दुमड टाकायची नसेल तर तु तिथं तुम्ही लेस वापरू शकता, पण मला लेस लावायची नाही आहे म्हणून मी अशी तेवढीच भागापुरती ठीप मारून घेत आहे. बघू शकताय हा हा भाग आपला असा जॉईन करून घेणार आहे. तुमच्या भागाबरोबर तसाच भाग जॉईन करून घेऊया, म्हणजे काय होईल जेणेकरून आपल्याला अस्तर जोडताना सोपं जाईल व आपला कपडा कुठेही हलणार नाही. बघू शकताय त्याचप्रमाणे ह्या साईडलाही असंच आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचे दोरे वगैरे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला अस्तर ह्याला छानपैकी जॉईन करायचं आहे. अस्तर मी अगोदरच कट करून ठेवलेला आहे, फक्त गळा ड्रॉ केलेला नाही आहे. बघू शकताय तुम्ही व्यवस्थित अस्तर ठेवून आपली गळा रुंदी कुठेही जादा होणार नाही ह्याची काळजी पूर्ण घेत व्यवस्थित जॉईन करून पिना लावून घ्यायच्या आहेत.
जसं आपण main fabric main fabric cut केलेला आहे त्याप्रमाणे अस्तर मेन फॅब्रिकवरून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, असं व्यवस्थित गळा शिवून घ्यायचा आहे. बघा, गळा शिवून मी व्यवस्थित आहे त्या आकारमध्ये कट करून घेतलेला आहे. पूर्ण गळ्याला छोटे छोटे मी कट्स देत आहे, जेणेकरून आपल्याला गळा उलटवायला फार सोपा होईल व गळ्याचे फिनिशिंगसुद्धा छान फार छान येईल. असे कट्स मला गळा पूर्णपणे व्यवस्थित उलट्या साईडला फोल्ड होतो व अस्तरचा कपडा समोरच्या बाजूला अजिबात दिसत नाही, म्हणून असा छोटे कट्स मारून पूर्ण गळा उलटवून घ्यायचा आहे. दापटीप ही एकदम काठावरून छान अशी येते, बघू शकताय. जिथं आपला कोना आहे त्या कोण्यात खाली सुई घालून मशीन थांबवून कपडा फिरवून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. असं व्यवस्थित छान फिनिशिंग सहित मी टीप मारून घेत आहे. डाव्या साईडने थोडासा हळूहळू कपडा ओढायचा आहे. जिथं कोना आपला येत आहे तिथं सुई खाली घालायची आहे व कपडा आपला फिरवून घ्यायचा आहे. बघू शकताय, अशी सुई घातली खाली व कपडा फिरवून घेतला, जेणेकरून आपला कपडा हलणार नाही व आपला कोना व्यवस्थित छान येईल. अशा हिशोबाने हलवून मग टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय आपला गळा किती छान सुंदर असा ड्रॉ झालेला आहे. जसं आपला अस्तरचा पॅटर्न आहे तसं आपल्याला ठेवून कपडा खालचा व्यवस्थित करून किती कपडा आपला एक्स्ट्राच आहे, किती कपडा आपल्याला कट करावा लागणार आहे हे सगळं चेक करून कपडा कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय मी अस्तर व मेन फॅब्रिक व्यवस्थित जॉईन करून आपल्याला घ्यायचा आहे. अशा प्रकारे खालचा कपडा कुठेही चून पडणार नाही, तो व्यवस्थित एकसारखा अस्तरला मॅच होतोय का हे चेक करत टीप मारून घ्यायची आहे.
त्याच पद्धतीने ह्या बाजूने अशी स्टेप मारून जो आपला अस्तर एक्स्ट्रा मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कट करून मी घेत आहे. बघू शकताय. आता आपलं जे मेन फॅब्रिक एक्स्ट्रा झालेलं आहे ते अस्तर बरोबर कट करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही बाजूने सेम तसंच करायचं आहे. कट करताना फक्त खालचा कपडा कात्रीत येणार नाही याची काळजी घेत आपल्याला कपडा कट करायचा आहे. मी अशा प्रकारे जो गळा खालच्या साईडनं ओपन होता तिथं अशी फ्रिलची लेस लावून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस वापरू शकता किंवा तिथं साडीचा कॉन्ट्रास्ट कपडा असेल तर तुम्ही साडीची फ्रिल तयार करी करूनही लावू शकता. पण मी असं रेडीमेड फ्रिल जी माझ्याकडे तयार आहे तीच मी वापरणार आहे. बघू शकताय, त्याच्यावरून आपल्याला छानशी डबल टिप मारून घ्यायची आहे. माझा साडीचा व ब्लाऊजचा कपडा एकच असल्यामुळे मी अशी रेडीमेड फ्रिल लावत आहे. बघा, डबल कपडा लावून टिप सॉरी डबल टिप टाकल्यामुळे आपली फिनिशिंग छानपैकी बसलेली आहे टीप. बघू शकताय तुम्ही किती छान आपला गळा आलेला आहे. तोच तोच गोल गळा करण्यापेक्षा असा काहीतरी वेगळा गळा फार छान दिसतो. पाठीचा मध्य करून आपल्याला पाठीतल्या टक्स मारून घ्यायची. पाठीतली टक्स ही अर्धा इंच रुंदी व साडेचार इंच उंचीची असावी. मी दोन्ही बाजूच्या टक्स मारून तयार केलेले आहेत. बघू शकता आपलं फिनिशिंग किती छान असं मस्तपैकी गळेलं आहे. पाठीतली पट्टी ही आपली जॉईन करून घ्यावी लागणार आहे आपल्याला दोन्ही सेम. आपली पाठीतली पट्टी जॉईन करून तयार झालेली आहे. अशी डबल फोल्ड करायची आहे व आपली पाठीतली पट्टी डबल फोल्ड करून लावायची आहे. डबल फोल्ड केल्यामुळे ना पाठीतल्या पट्टीला फारशी फार छान फिनिशिंग येते. सगळा कपडा एकसारखा करून घ्यायचा आहे, कुठंच मागं चून होणार नाही किंवा जादाचा कपडा मागं गोळा होणार नाही याची काळजी घेत आपल्याला पाठीतली पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकताय मी दाखवते त्याप्रमाणे आपली पाठीतली छानपैकी पट्टी तयार झालेली आहे. त्याच्यावरून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारणे ही फार गरजेची गोष्ट आहे. बघू शकताय तुम्ही, जेणेकरून आपली पट्टी व्यवस्थित एकसारखी फोल्ड होईल.
व त्याच्यावर असं पाच नंबरची आपली मोठी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून हात शिलाईला आपल्याला फार सोपं होईल व ती टीप परत आपल्याला काढता येईल. अशा हिशोबाने मी मारून घेतलेले आहे. बघा आपलं किती छान फिनिशिंग सहित ब्लाऊजचा गळा तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा कुठेही काही झाले नाही, तोच तो. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.